sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
वर्षा पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेल्या सावडाव धबधबा परिसरात कणकवली तालुका पत्रकार संघ व सावडाव ग्रामपंचायतीच्या वतीने स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. या मोहिमेत पत्रकार व ग्रामस्थांनी स्वयंस्फूर्तीने ऑनफील्ड उतरून परिसर स्वच्छ करत समाजातील विविध घटकांना स्वच्छतेचा संदेश दिला. sindhudurg जिल्ह्यातील पर्यटन स्थळे स्वच्छ असली पाहिजे. जिल्ह्याबाहेरून येणाऱ्या पर्यटकांना निसर्गरम्य परिसरासोबत त्या ठिकाणचा परिसर स्वच्छ दिसल्यास आणखीन पर्यटकांचा ओढ वाढेल. त्यातून स्थानिकांना रोजगार उपलब्ध होऊन आर्थिक समृद्धीकडे वाटचाल होईल. या उद्देशाने सावडाव धबधबा परिसरात पत्रकार संघातर्फे स्वच्छता मोहीम राबवून समाजासमोर नवा आदर्श निर्माण केला.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
एक कदम स्वच्छता के ओर,
एक कदम स्वच्छता की ओर,
एक कदम स्वच्छता की ओर,
एक कदम स्वच्छता की ओर.
कचरा तुम्ही एवढं चांगलं सगळं इथे सजवलेलं आहे, सगळं आहे व्यवस्थित, तर लोकांनी पण ते तसं व्यवस्थित वापरायला हवं. जिथे कचरा टाकायचा आहे त्यांनी तिथेच टाकावा. आपलं घर जसं स्वच्छ ठेवतात तसं ह्या गावाचा परिसर आणि इथलं शोभिवंत सगळं परिसर सुंदर ठेवावं. इथली लोकं त्याच्यासाठी कार्य करत असतात, त्यांना सहकार्य करावं.
संघाच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवली, काय सांगाल?
स्वच्छता मोहीम राबवली जाते ही बरोबर आहे, हे चांगलंच काम आहे आणि सर्वांनी याला सहकार्य करायला पाहिजे.
स्वतःचा कचरा स्वतः.
हां, सगळ्यांनी आपला कचरा कचऱ्याच्या डब्यातच टाकला पाहिजे, जेणेकरून स्वच्छ भारत मोहीम यशस्वी होईल, सर्वांना चांगलं राहील.
पत्रकार संघातर्फे
स्वच्छता मोहीम राबवली. ही स्वच्छता आपला जो निसर्ग आहे तो निसर्ग अबाधित ठेवून पर्यटन स्थळ स्वच्छ राहिले तर आपल्याकडे पर्यटक येतील, तुमचंही उत्पन्न वाढेल. कारण तुमचा हा जो व्यवसाय आहे तो साधारण चार महिन्याचाच व्यवसाय आहे, त्या पलीकडे तुम्हाला दुसरा व्यवसाय नाही. चार ह्या चार महिन्यामध्ये अधिकाधिक जर पर्यटक आहेत, आम्ही खूप गेल्या वीस पंचवीस वर्षापासून या धबधब्याची प्रसिद्धी केली म्हणून आज हे पर्यटक आपल्याकडे येतात. येतात. हे पर्यटक जेव्हा येतात तुमच्याकडे बघतो तुम्ही कचरा टाकू नका, डस्टबिनमध्ये टाका. ह्या साध्या सूचना आहेत त्या द्या. तुम्ही पण एक बोर्ड लावा, एक डस्टबिन ठेवा आणि व्यवस्थित कचऱ्याचं तुम्ही पण व्यवस्थापन करा.
राखवा. आम्ही कणकवली तालुका पत्रकार संघाचे लोक आहोत. तुम्ही स्वच्छता राखली तरच पर्यटक जास्त येतील आणि बाहेरचे येतील आणि त्याचा उत्पन्न तुम्हाला फायदा होईल. त्यामुळे पर्यटकांना सुद्धा आवाहन करा, कचरा टाकत असतील तर टाकू नका.
पर्यटकांना पण आवाहन काय सूचना अशी, तुमच्या काय करा, पाण्याच्या बाटलीची किमती आहेत ना, दहा रुपये प्लस करा.
तुम्ही वेस्टेज एक जागा फिक्स करतील सरपंच, त्या ठिकाणी टाका.
म्हणा आता काय हे डिपॉझिटचे परत जाऊन दहा रुपये घेऊन जावा, म्हणजे बाटल्या ह्या येऊन जमा होतील.
आणि कचऱ्यासाठी आहेत त्या डस्टबिनमध्ये टाका, खाली टाकायला देऊ नका.
अशी काही यांका सूचना दे दुकानदारांका.
प्लास्टिक बॉटल भरपूर, आता किती कचरा गोळा केला आहे तो बघा.
म्हणजे वीस रुपये ठिकाणी तीस रुपये घ्या, दहा रुपये जमा.
कारण एकच होतं की सावडाव
त्यावेळेस आम्ही सगळे ना तरुण एकत्र होतो.
त्यासाठी आहे. तुम्ही देखील प्रयत्न करा, येणारे पर्यटक असतील किंवा तुमचे जे वेस्टेज आहे ते एका डस्टबिनमध्ये ठेवा आणि डस्टबिनमध्येच टाका आणि येणाऱ्या पर्यटकांना पण ही सूचना द्या, जेणेकरून हा परिसर स्वच्छ राहील, आपलं पर्यटन चांगलं वाढेल आणि आपल्या उत्पन्नात भर पडेल. अशीच एक उद्देश आहे आमचा आणि त्यामुळे असं सहकार्य ठेवा.
संघाच्या वतीने जी ही मोहीम राबवली ती ख- खरोखरच एक कौतुकास्पद आहे, चांगलं आहे आणि हे वारंवार असं झालं पाहिजे. स्वच्छता मोहीम राबवली त्याबद्दल जरा बरं वाटलं. म्हणजे आज पर्यटक येत आहेत पण कचरा जास्त होतो पण आणि ते तुम्ही ते मोहीम ला- राबवली त्याबद्दल तुमचं म्हणजे आमच्या जनतेकडून तुमचं स्वागत आहे. तुम्ही हे कार्यक्रम केला तो त्याच्याबद्दल आभारी आहे की असंच परिसर जर स्वच्छ स्वच्छ राहिला तर रोगराई जरा कमी होईल आणि असे कार्यक्रम राबवले गेले पाहिजेत वारंवार. सो आमच्या वतीने तुमच्यासाठी धन्यवाद.
सर्वच आपण आपल्या आणलेल्या कारमध्ये ठेवून त्यांनी योग्य ठिकाणी किंवा तिथे डस्टबिन ठेवलेले आहेत त्या ठिकाणी टाकले पाहिजेत. तर या ठिकाणी होणारा कचरा आणि इथलं खराब वातावरण होणारं थांबेल, तेवढी विनंती मी आमच्या पत्रकार संघाच्या वतीने करतो.
आज सावडाव ह्या धबधब्यावर पर्यटन स्थळ आहे, तुम्ही पत्रकार संघाच्या वतीने स्वच्छता मोहीम राबवली, काय नेमकं?
कणकवली तालुका पत्रकार संघ एक आगळा वेगळा उपक्रम नेहमीच राबवत आहे. गेली अनेक वर्ष या पत्रकार संघाची परंपरा आहे, जो की सामाजिक बांधिलकी ठेवून हा पत्रकार संघ नेहमीच समाजाच्या हितासाठी संदेश देण्याचं काम करतो आणि त्याचं प्रातिनिधिक स्वरूपात सुरुवात करून आम्ही कणकवली सावडाव धबधबा परिसर आहे त्याची आज आम्ही स्वच्छता मोहीम राबवली. बऱ्यापैकी जो कचरा होता तो आम्ही गोळा केलेला आहे. खऱ्या अर्थाने हे आपल्या जिल्ह्यातील sindhudurg जिल्ह्यातील एक चांगलं पर्यटन स्थळ आहे, नावाजलेलं पर्यटन स्थळ आहे. त्या ठिकाणी आलेल्या पर्यटकांना एक चांगली सुविधा निर्माण व्हावी त्या दृष्टीने या ग्रामपंचायतच्या माध्यमातून चांगली सोयीसुविधा उपलब्ध करण्यात आलेल्या आहेत. फक्त परिसराची स्वच्छता जी होण्याची गरज होती ती आज आम्ही केलेली आहे. आम्ही काही दिवसापूर्वी टूरवर गेलो होतो. त्या ठिकाणी तिरुपती असेल किंवा म्हैसूर असेल त्या भागात जी पर्यटन स्थळं आहेत त्या ठिकाणी सुंदर अशी स्वच्छता होती आणि ती तो उद्देश आम्ही डोळ्यासमोर ठेवून या ठिकाणीही स्वच्छता व्हावी, इथे इथे आलेल्या पर्यटकांना साफसफाई दिसावी त्या दृष्टीने आम्ही हा प्रयत्न केलेला आहे. हा उपक्रम राबवण्यासाठी आमचा कणकवली तालुका पत्रकार संघ आणि आसीए सॉरी सावडाव ग्रामपंचायत आहे त्यांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. या गावचे माजी सरपंच आणि या गावचे प्रतिष्ठित नागरिक दत्ताजी काटे यांनी या उपक्रमाला सहकार्य केलं आणि त्यांनी सहभागी घेतला. खरोखरच त्यांचा मी आभार मानतो आणि अशाच समाजातील विविध घटकांकडून आम्हाला सहकार्य होतं, त्यामुळे कणकवली तालुका पत्रकार संघाचे उपक्रम यशस्वी होतात. सर्वांनी उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. आणि
पत्रकार संघाच्या वतीने स्वच्छता मोहीम या सावडामध्ये राबवली आहे.
नमस्कार, मी सावडा उपसरपंच. आज पत्रकार संघाने जो आज दिवस स्वच्छतेसाठी घेतला होता, मला एक अध्यक्ष पत्रकार संघाचे लोके साहेब यांनी मला फोन केला. फोनवरून त्यांनी सांगितलं की आम्हाला इथे सावडावला स्वच्छता अभियान राबवायचे आहे. तर मी एका शब्दात त्यांनी सांगितलं की ते तुम्ही या केव्हा ते, तो आज दिवस ठरवला. आणि आज जो रविवारचा दिवस आहे, पर्य पर्यटकांची ओघ असतो त्या त्याच दिवशी आज त्यांनी पूर्ण परिसर पत्रकार संघाने ग्रामपंचायतीच्या ग्रामस्थांच्या वतीने साफसफाई स्वच्छता केलेली आहे. असंच पर्यटकांनी पण ध्यान देऊन त्यावर लक्ष ठेवावे पर्यटकांनी की आपण ज्या पर्यटन स्थळावर येतो त्या पर्यटन स्थळा स्थळाची नासधूस न होता तिथे व्यवस्था चांगली केलेली आहे. त्या वास्तूची तुम्ही देखभाल करा, तुमचंच आहे सावडा, आपला गाव तुमचाच आहे असं समजून पर्यटकांनी ह्या पर्यटन धबधब्याचा लाभ घ्यावा, आनंद लुटावा. आणि इथे सावडाव गावामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. हे आज पर्यटन स्थळ हे आपले आमचे पालकमंत्री नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून हे आज मोठं दिव्य भव्य दिव्य असं एक काम झालेलं आहे पर्यटन स्थळावरती. त्यांचेही आभार मानायचे आहेत की गावाचे इथे उत्पन्न वाढलेलं आहे. बरेचसे आमचे स्टॉलधारक आहेत, बचत गटाचे स्टॉलधारक आहेत, त्यांनी रोजगार निर्माण झालेला आहे आणि आज ग्रामपंचायतीचं पण उत्पन्न वाढलेलं आहे. काही गोष्टी भविष्यात अजून बरंच काय करायचं आहे. पालकमंत्र्यांचे मी आभार मानतो की अजूनही आमच्या पर्यटन स्थळावर पर्यटन वाढवावं, एवढं सांगून मी माझे दोन शब्द.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.